विश्वात्मा असोसिएशनने केमिस्ट भवन मायनी रोड येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं त्यामध्ये देडशेच्या वर विद्यार्थी पालक आणि शिक्षकांनी सहभाग नोंदवला सर्व क्षेत्रातील करिअरच्या वाटा कोणत्या आणि त्यासाठी काय करायचं याविषयी विद्यार्थ्यांना व पालकांना हसत खेळत संवादातून था उत्कृष्ट मार्गदर्शन झालं प्रशांत माइंकर यांनी करिअर निवडताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आणि कोणता टाळायचा याचं सविस्तर विश्लेषण केलं सचिन शर्मा यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स व चॅट जी पी टीचा आधुनिक काळातील वापर आणि त्याविषयीचं ज्ञान आत्मसात करण्याविषयी मार्गदर्शन करून त्याचा वापर पुढे कुठे होऊ शकतो हे सांगितलं नरेंद्र शिर्के यांनी आगामी पंचवीस वर्षांमध्ये कोणकोणत्या कुन, संधी युवकांना उपलब्ध होतील आणि कशाशी स्पर्धा होईल हे सांगून आपल्या करिअरची निवड करण्याचा मार्ग दाखवला सुधीर पाटील यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केव्हापासून व कशी करायची हे सांगून त्यातील सर्व घटकांची सविस्तर माहिती दिली सुनील पाटील यांनी मोठ्या लोकांकडून करिअर कसं घडतं आणि आपण प्रेरणा कशी घ्यायची हे पटवून दिले कार्यक्रमाची सुरुवात पाहुणांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली स्वागत डॉक्टर स्नेहा कदम तर प्रास्ताविक डॉक्टर मना मानाजी कदम यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांनी केलं संयोजन प्रवीण लकडे हेमंत कांबळे विजय महाडिक डॉक्टर विक्रमादित्य देशमुख संभाजी पाटील सतीश गायकवाड शिवराज कांबळे सोहेल होनवाड यांनी केलं आभार श्री हेमंत कांबळे यांनी मांडला कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी पालक आणि शिक्षक यांनी स्फूर्त प्रतिक्रिया देऊन आपल्याला मिळालेल्या ज्ञानाविषयी विश्वात्मा असोसिएशन व वक्तांचे आभार मानले